Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काही Daily use sentences इथे बघणार आहोत. Daily use sentences म्हणजे रोज बोलली जाणारी वाक्य. हं? अशीच काही मराठीची वाक्य आहेत, ती आपण आज इथे इंग्रजीमध्ये करणार आहोत. तर मराठीचे जे पहिलं वाक्य आहे ते आहे, तो उशिरा पोहोचला. आता बघा, या वाक्यामध्ये क्रिया झालेली आहे, पोहोचण्याची क्रिया झालेली आहे. तो उशिरा पोहोचला. ठीक आहे. मराठी वाक्य इंग्रजीमध्ये करताना आपण सुरुवातीला कर्ता इथे लिहितो. तर या वाक्यातील कर्ता आला तो. हं? कर्ता आपण एक नंबरला लिहिणार. तो साठी लिहायचं आहे ही. ठीक आहे. आता पोहोचणे, पोहोचणे म्हणजे काय? अराईव्ह. आणि पोहोचला म्हणजे अराईव्ह. ईडी लावायचा आहे क्रियापदाला. कर्त्यानंतर नेहमी क्रियापद येतं. पोहोचणे हे काय झालं? क्रियापद झालं. ठीक आहे. A double R I V E D, arrived. आणि त्यानंतर उरलेलं सेंटेन्स तीन नंबरला. ठीक आहे. ते काय आहे? उशिरा. उशिरा हे शब्द आहे. उशिरासाठी आपण इंग्रजीमध्ये काय लिहितो? लेट. ठीक आहे. अशा पद्धतीने आपल्याला प्रत्येक शब्दाचा अर्थ जर आपण समजून घेतला तर आपण वाक्यरचना इथे करू शकतो. मराठी वाक्याची इंग्रजीमध्ये ज्यावेळेस आपण वाक्याचं आपण इंग्रजीमध्ये रूपांतर करतो, त्यावेळेस प्रत्येक वाक्याची वाक्यरचना ही वेगवेगळी असते. म्हणजे वर्तमानकाळ, भूतकाळ, भविष्यकाळ, प्रत्येकाची वाक्यरचना वेगळी असते आणि त्या पद्धतीने आपण हे सेंटेन्स तयार करायचे आहे. ठीक आहे. त्यानंतर पुढचं जे वाक्य आहे, दिवस जवळजवळ संपला आहे. आता या वाक्यामध्ये दिवस हा काय, हे काय झालं? कर्ता झाला. हं? दिवससाठी आपण लिहिणार आहोत the day. The day. त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद येईल is. The day is. त्यानंतर काय म्हटलं आहे? जवळजवळ. जवळजवळसाठी आपण लिहिणार आहोत ऑलमोस्ट. संपला आहे. संपणे म्हणजे काय? Over. O V E R, over. The day is almost over. Next, त्यानंतर बघूया, मी जवळजवळ दररोज स्वयंपाक करते. या वाक्यातील कर्ता आहे मी. मी साठी आपण लिहिणार आहोत आय. आता बघा इथे स्वयंपाक करणे म्हणजे काय? स्वयंपाक करणे म्हणजे काय? Cook. C double O K, cook. जवळजवळ म्हणजे almost. A L M O S T, I cook almost. दररोज म्हणजे every day. E V E R Y D A Y.
ठीक आहे. त्यानंतरचं आपलं नेक्स्ट जे सेंटेन्स आहे, मला अभ्यास करायचा आहे. मला या वाक्यातील कर्ता आहे मला. मलासाठी आपण लिहिणार आहोत आय. करायचा आहे म्हणजे have to. Have to काय करायचं आहे? अभ्यास करायचा आहे म्हणजे study, S T U D Y. I have to study म्हणजे मला अभ्यास करायचा आहे. ठीक आहे. आणि लास्ट सेंटेन्स बघूया. ती झोपली आहे. या वाक्यातील कर्ता आहे ती. तीसाठी आपण लिहिणार आहोत शी. आणि झोपली आहे म्हणजे क्रिया झालेली आहे म्हणजे she has slept, S L E P T. ती झोपली आहे म्हणजे she has slept. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपण इथे काही इंग्रजी वाक्य बघितलेली, सॉरी मराठी वाक्य बघितलेली आहेत आणि ती आपण इथे इंग्रजीमध्ये केलेली आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.